निवडणूक आयोगानं जर वेळीच आपल्या कारभारात सुधारणा करून घेतली नाही तर मोठा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्र हो, मागच्या काही काळापासून निवडणुकापेक्षा सुद्धा निवडणूक आयोगाचा जो काही चाललाय ना अजब कारभार, हा कारभारच अधिक गाजताना दिसतोय. विविध राजकीय पक्ष मतदान यंत्रापासून मतदार यादीपर्यंत सातत्यानं तक्रारी करीत आहेत, ओरडत आहेत, काही उपयोग होत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा आता सुरू झाल्या, पण मतदार यादीतले घोळ मात्र थांबायला तयार नाही. अगदी मनाला वाटेल तशा पद्धतीनं मतदार यादी तयार केल्याचं ठिकठिकाणी दिसून येत आहे. निवडणूक आयोगाच्या कारभाराची लक्तरं तर आता वेशीवर टांगली गेलेली आहेत. मुंबई ठाण्यातल्या मतदार यादी तर उभ्या महाराष्ट्राला थक्क करून गेल्या हो. आणि तोच आता नांदेडच्या महापालिका निवडणुकीच्या मतदार यादीतला एक प्रचंड धक्कादायक घोळ उघडकीला आलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या यादीचं पुरतं पोस्टमार्टम करून टाकलं. इथल्या मतदार यादीत जवळपास दोन हजार आठशे मतदारांचा पत्ता हा त्यांच्या घरचा नाही मित्रांनो, तर कोचिंग क्लासचा दिला गेला आहे. यापेक्षा सुद्धा धक्कादायक बाब म्हणजे पश्चिम बंगालमधील नागरिकांना इथं मतदान करून मतदार करून घेतलंय आपल्या नांदेडमध्ये. जाहीर झालेली तिथली प्रारूप मतदार यादी प्रचंड वादाची ठरली आहे. अहो, एकापेक्षा एक धक्कादायक प्रकार या यादीमध्ये दिसून आले. नांदेड शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील मतदार यादी पाहताना मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी हा सगळा प्रकार समोर आणला. जवळपास एक हजार विद्यार्थ्यांच्या मतदार ओळखपत्रावर एका कोचिंग क्लासेसचा पत्ता आहे. कोचिंग क्लासेसचा, घरचा नव्हे. जवळपास सहाशे ओळखपत्रावर दुसऱ्याच म्हणजे आर सी सी कोचिंग क्लासेसचा पत्ता आहे. तर चारशे मतदार ओळखपत्रावर फार्मसी महाविद्यालयाचा पत्ता आहे. अरे ही कुठली पद्धत? अहो, असे जवळपास एकूण अठ्ठावीसशे मतदार ओळखपत्रावर यांच्या कोचिंग क्लास आणि महाविद्यालय असे पत्ते दिले गेलेले आहेत. या मतदारांना काही गाव घरदार काही आहे का नाही? का निवडणूक आयोगाला ते सापडलंच नाही? शेकडो ओळखपत्रामध्ये पत्ता, घर क्रमांक काही नाही. हे सगळे विद्यार्थी ग्रामीण भागातील असताना सुद्धा त्यांचा पत्ता हा इथला नसताना त्यांना मतदार ओळखपत्र कसं काय देण्यात आलं असा सवाल आता मनसे विचारू लागले आहे. ठिकठिकाणच्या मतदार याद्यामधून निवडणूक आयोगाचा हा कारभार चव्हाट्यावर येतोय, आपण पाहतोय.
आणि म्हणून मग राजकीय पक्ष, पक्षाचे कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक सुद्धा निवडणुकाच्या आयोग निवडणूक आयोगाच्या नावाने शंख करताना दिसत आहेत. निवडणूक आयोग मात्र कान बंद, डोळे बंद, जे चाललंय चालू द्या, ओरडा कितीही. अहो लोकशाही तर काय हो, आता केवळ भाषण करण्यापुरतीच उरली ना. निवडणूक आयोगाच्या कारभारावर आता गंभीर ताशेरे मारायला न्यायालयानं सुद्धा सुरुवात केली मित्रांनो. पण बघा, भाजप जसं सांगतो तसा निर्णय निवडणूक आयोगाकडून घेतला जातो असा आरोप तर विरोधक करीत असतातच. पण आता मात्र सगळ्यांचाच संयम सुटण्याची वेळ आली. बघा, परवाच ते नगरपालिका निवडणुकीमध्ये नगारा चिन्हाचं बटन दाबलं तर मत कमळाला जातंय आणि हे बघितल्यावर एका मतदारानं चिडून मतदान यंत्रच फोडून टाकलं ना हो. त्याच्या या कृतीचं सोशल मीडियावर समर्थन झालं. हे समर्थन जर आपण पाहिलं तर त्यातून लोकांच्या मनातला उद्रेक दिसून येतो मित्रांनो. आणि आता मनसे स्टाईलनं खळखाट्या करण्याचा इशारा मनसेनं दिलेला आहे. निवडणूक आयोगानं जर वेळीच आपल्या कारभारात सुधारणा करून घेतली नाही तर मोठा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेवटी लोक सहन किती काळ करणार, काही मर्यादा तर असते ना सहन करण्याला. लोक तरी किती दिवस तक्रारी करणार आणि तक्रारी करून उपयोगच होत नसेल तर तर काय तर काय या गंभीर प्रश्नाचं उत्तर सुद्धा आता निवडणूक आयोगानं शोधायला हवं. पाहूया काय करतो निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाला कधी सद्बुद्धी येते. सध्या तरी आपल्या हाती फक्त वाट पाहणं एवढंच आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.